रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकार शेतकऱ्यांशी दगाबाजी करत आहे - अंबादास दानवे. राज्य सरकारने 32,000 कोटीचं पॅकेज अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केलं, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मात्र 4,000 5,000 रुपये मिळाले. त्यामुळे या दगाबाज सरकारची दगाबाजी शेतकऱ्यांसमोर आणण्यासाठी उद्धव ठाकरे हे परभणी जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. हे सरकार दगाबाज आहे, केवळ घोषणा करतो पण शेतकऱ्यांना काहीच देत नाही, असे अंबादास दानवे म्हणाले.
सरकार दगाबाज आहे असं.
बिलकुल सरकार दगाबाजच आहे आणि म्हणूनच आम्ही या दौऱ्याला नाव दिलेलं आहे दगाबाजरे. सरकारने जे पॅकेज जाहीर केलं 32,000 कोटी रुपयाचं, कोणाला मिळाले सरकारने दाखवावं आणि सरकारने 32,000 कोटी रुपये कोणाकोणाला दिले जरा सांगावं आम्हाला. सरकारने म्हणजे सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन घोषणा एक केली, अध्यादेश दुसरे काढले, अंमलबजावणी तिसरीच आहे. त्याच्यामुळं समजा 3 हेक्टरपर्यंत देणार होते, किती 3 हेक्टरच्या लोकांना त्यांनी मदत केली सांगावी, बागायत शेतीला किती मदत केली सांगावी, फळबागा ज्या आहेत त्याला किती मदत केली सांगावी, खडून गेलेल्या जमिनीला किती मदत केली ती सांगावी. मला असं वाटतं ही मदत शून्य आहे. काही लोकांना 1000-500 सुद्धा मदत काही जणांना आलेली आहे. मला असं वाटतं ही तुटपुंजी आहे. सरकार बोलाचीच कडी बोलाचाच भात करतं आणि म्हणून सरकार हे शेतकऱ्यांशी दगाबाजी करतंय असा आमचा आरोप आहे. म्हणून या मोहिमेला नाव आम्ही दगाबाजरे असं नाव दिलेलं आहे.
कसा असणार आहे दौरा, काय काय या दौऱ्यामध्ये संवाद?